महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना असं का वाटलं नसेल की आपण मुस्लिम धर्म स्वीकारावा किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारावा? हिंदू धर्मात हिंदू धर्माच्या सांगितलेल्या ज्ञानाप्रमाणे किंवा सांगितलेल्या बाबीप्रमाणे आचरण होत नाही म्हणून त्यांनी तो धर्म त्याग करून दुसऱ्या धर्मात धर्मांतर केलं होतं. तर त्यांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? तर कारण ही जी लँड आहे, ही जी भूमी आहे, ही बुद्धांची भूमी आहे म्हणून त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला होता. आणि या बुद्धांच्या भूमीमध्ये आज बुद्धांच्या जन्म ठिकाणी जर हिंसा होत असेल, बुद्ध भिक्षूंवर लाठीचार्ज होत असेल, तर कुठंतरी हे लाजीरवाणं फक्त एका विशिष्ट धर्मासाठी नाही किंवा त्या बिहारपुरतं राज्यापुरतं नाही, तर पूर्ण देशासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे की ज्या बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारला त्या बुद्धांच्या भूमीमध्ये जर लाठीचार्ज होत असेल बुद्ध भिक्षूंवर, ती कुठंतरी लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, साहजिक मागणी आहे त्यांची आणि एकदम स्पष्ट आणि स्वच्छ मागणी आहे की आमचं जे श्रद्धास्थान आहे ते आमच्या हवाली करण्यात यावं, ते आम्हाला देण्यात यावं. आणि ही एकदम स्वच्छ आणि स्पष्ट मागणी आहे, कारण हजला गेल्याच्या नंतर तिथली मॅनेजमेंट कुठलाही ब्राह्मण पाहत नाही. त्याच्यामुळं तिथलची मॅनेजमेंट जर एखादा मुस्लिमच पाहत असेल तर मग विहारातली जी मॅनेजमेंट आहे ती बुद्धिस्टांनी का पाहू नये? स्पष्ट मागणी आहे. तर ती मॅनेजमेंट तिथं त्या बुद्ध भिक्षूंनाच द्यायला पाहिजे, याच्यात दुमत नाहीये, तर ती त्यांना दिली पाहिजे. राहिली गोष्ट तिथलचे कायदे कानून जे सम्राट अशोकांच्या काळापासून झालेले आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी चेंजेस व्हायला पाहिजे. कायद्यानुसार आताही त्यांना आपण बुद्ध विहार न म्हणता बुद्ध गयेला आपण मंदिर म्हणतो, ते मंदिराचा दर्जा काढून विहार करायला पाहिजे. काय चुकीचं आहे त्याच्यात? ते करायला पाहिजे. त्याच्यात एक इम्प्लिमेंटेशन जसं केंद्र सरकार किंवा राज्य शासनही करू शकते की इम्प्लिमेंटेशन करून ती त्याच्यामध्ये जी आताच्या ब्राह्मणांकडे दिलेली आहे, माझ्या ब्राह्मणांनाही विरोध नाहीये, ब्राह्मणवादालाही विरोध नाहीये, पण तिथल्या जी मूळ व्यवस्था आहे तिला विरोध आहे. माझाच नाही तर समस्त बुद्धिस्टांचा त्याला विरोध आहे की ती जी व्यवस्था आहे ती कुठेतरी लाथाडली पाहिजे, ती कुठेतरी ढकलून दिली पाहिजे, नष्ट केली पाहिजे, कारण ती व्यवस्था चुकीची आहे. आपल्या देशात येणाऱ्या पर्यटनासाठी ती व्यवस्था चुकीची आहे, म्हणून ती व्यवस्था नष्ट केली पाहिजे आणि त्या ठिकाणी बुद्ध गयेचा जो अधिकार आहे तो बुद्धिस्टांकडे दिला. एक साहजिक गोष्ट आहे, एखादी मस्जिद असेल तर मस्जिदीमध्ये एखादा हिंदू व्यक्ती मस्जिदीचं मॅनेजमेंट पाहू शकते का? ऑब्विसली नाही. एखादं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये कोणीतरी मोमेडियनचा किंवा मुस्लिम बांधव त्यातलं मॅनेजमेंट पाहू शकत नाही. जसं एखादं तीर्थक्षेत्र मुस्लिमांसाठी जसं हज पवित्र ठिकाण आहे, तसंच बौद्ध भिक्षूंसाठी किंवा बुद्धिस्टांसाठी बुद्धगया हे खूप महत्वाचं आणि पर्यटन ठिकाण आहे. तिथं जेव्हा बाहेर देशातून जपानसारख्या देशातून तिथं लोक येतात, त्यांची एक मानसिकता आहे की ही जी भूमी आहे, भारत भूमी आहे, ही बुद्धांची भूमी आहे. बुद्धांना बघण्यासाठी ते लोक बुद्धगयेमध्ये येतात. तिथं पाहिल्याच्या नंतर जर त्यांना वेगळे देव देवता दिसत असेल, माझ्या कुठल्याही देवदेवतांवर बिलकुल आक्षेप नाहीये, त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची भावना आहे, असायलाच पाहिजे. पण त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही मक्केला किंवा मदिनेला जाल, त्या ठिकाणी जर तुम्हाला बुद्ध मूर्ती दिसेल तर ऑब्विसली शोक होईल, तुम्हाला असं एकदम शॉक व्हाल. तर त्याच प्रकारे ज्यावेळेस तुम्ही तिथं येता त्यावेळेस तिथं जर एखादा वेगळ्या समुदायाचे लोक वेगळी पूजा अर्चा करताना त्या ठिकाणी दिसत असतील तर हे कुठंतरी त्या समाजाला चुकीचं वाटते आणि हे असायला नाही पाहिजे.
तर त्यावेळेस जो समाज तिथं, ज्या समाजाची श्रद्धा आहे त्यांच्याकडे ते मॅनेजमेंट गेलं पाहिजे. आणि राहिली गोष्ट बाकीच्या गोष्टीची, तर ते वर्ल्ड हेरिटेज आहे. ती बुद्धगया बुद्धांचं जन्मस्थान वर्ल्ड हेरिटेज आहे. पूर्ण जगाचं लक्ष त्याच्याकडे आहे. या छोट्याशा गोष्टीमुळे पूर्ण जगामध्ये भारताची कुठेतरी नामुष्की होते. देशाच्या एका छोट्याशा बाबीमुळं, तुमच्या अंतर्गत वादामुळं देशाची जे पर्यटन स्थळ आहेत किंवा पर्यटन व्यवस्था आहे त्याला कुठेतरी हानी पोहोचते. जपानसारख्या देशातले, मी जसं सांगितलं की जपानसारख्या देशातले लोक आजही भारताकडे पाय करून सुद्धा झोपत नाहीत, कारण आपला देश एवढा पवित्र आहे त्यांच्यासाठी, कारण हा बुद्धांची भूमी आहे. नेपाळसारख्या देशातले लोक पर्यटनाला जेव्हा इथं येतात तेव्हा त्यांची एक श्रद्धा असते. ज्या प्रकारे हिंदूंचं एखादं स्थान आहे की त्या रामाची अयोध्या आहे की आपल्याला रामांची जन्मभूमीला जाण्याची इच्छा होते, किंवा मुस्लिम बांधव असतील त्यांना हजला जाण्याची इच्छा होते, त्याच प्रकारे जे बुद्धिस्ट लोक आहेत त्यांना बुद्धगयेला जाणं हे त्यांचं स्वप्न असते. आणि त्या ठिकाणी आल्याच्या नंतर जर त्यांना कुठं वेगळ्या प्रकारची वागणूक मिळत असेल, वेगळ्या प्रकारची मॅनेजमेंट दिसत असेल, तर कुठेतरी हे धक्कादायक आहे. तेव्हा ही जे मॅनेजमेंट आहे ही बुद्धिस्टांकडे आणि बुद्धवादी विचारांकडे जाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काहीही गैर नाही आहे, एकदम म्हणजे बरोबर मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण व्हायलाच पाहिजे. तर एकदम क्षुल्लक मागणी आहे, एवढी मागणी सरकारकडून आपल्याला प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि सरकारने ही मागणी पूर्ण करायला पाहिजे, कारण जागतिक लेवलवर हे सरकारची सुद्धा कुठेतरी नामुष्की होणार आहे. भारतामध्ये होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला राज्य शासन आणि केंद्र सरकारच जबाबदार असणार आहे, कारण आपले ते पालकत्व असतात. म्हणून याच्यासाठी तेवढेच जबाबदार राज्य शासन आणि म्हणजे संबंधित राज्य शासन, बिहारमधली आहे तर बिहारचं राज्य शासन. आणि हे जर वर्ल्ड हेरिटेजचा प्रॉब्लेम आहे तर याच्यासाठी कुठेतरी केंद्र सरकार सुद्धा यांच्यात हस्तक्षेप करून हे जे मॅनेजमेंट आहे ते बुद्धिस्टांकडे दिले पाहिजे. अहिंसेचा मार्ग शिकवणाऱ्या जर बुद्धांच्या भूमीमध्ये हिंसेच्या मार्गावर बुद्ध भिक्षूंना कुठंतरी लाठीचार्ज सहन करावा लागत असेल तर खरंच ही गोष्ट लाजिरवाणी आहे. तर याला कुठंतरी स्टॉप झालं पाहिजे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. बुद्धांच्या भूमीमध्ये शांतता असलीच पाहिजे आणि इथं जातीचा किंवा धर्माचा बिलकुलच प्रश्न नाहीये. तर ही एका जातीची किंवा धर्माची लढाई बिलकुलच नाहीये, कारण आपला जे पूर्वज आहे हे आपल्याला महात्मा गांधीजी असतील की मग गौतम बुद्ध असतील, आपल्याला शांतता शिकवतात आणि शांततेचा संदेश देतात. तर या शांततेच्या मार्गावर हा प्रश्न सुटायला पाहिजे आणि ह्या बुद्ध विहाराला मंदिर न म्हणता विहार म्हटलं पाहिजे आणि याला विहाराचा दर्जा देऊन ही जी व्यवस्था आहे ही विहार सांभाळणाऱ्या लोकांकडे दिली पाहिजे, ना की मंदिराच्या नावाखाली स्वतःची पोटं सांभाळणाऱ्या लोकांकडे. आणि हा जो समुदाय आहे जो मंदिराच्या नावाखाली, पूजा अर्चेच्या नावाखाली स्वतःचा तिजोरीचा भरणा करते, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्या विशिष्ट समाजाला हे कळालं पाहिजे की आपण फक्त एखाद्या समाजाला बुद्धू बनवू शकत, म्हणजे बुद्धू बनवून स्वतःचे घरं सांभाळण्यापेक्षा कुठेतरी त्यांच्या श्रद्धेला जपून तो जो समाज आहे जो याच्यावर आस्था ठेवून आहे आणि पूर्ण जपानसारख्या देशातले लोक पर्यटनासाठी येतात, त्यांच्या आस्थेचा हा विषय त्यांच्याकडे दिला पाहिजे. हे आता 100% व्हायला पाहिजे. आणि ही जी मॅनेजमेंट आहे ती त्यांच्या युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज म्हणून मान्यता दिलेली आहे युनेस्कोने. काय होते की एवढी मोठी ते एक प्रेक्षणीय स्थळ आहे, पर्यटनासाठी खूप मोठी संधी आहे. आणि ही संधी ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये किंवा बिहारसारख्या राज्यामध्ये अशा प्रकारचे प्रकरणं होतात, त्यावेळेस याचा जो इम्पॅक्ट आहे तो फक्त आपल्या देशापुरता किंवा राज्यापुरता किंवा एखाद्या जातीपुरता मर्यादित नसतो, तर हा संपूर्ण आपल्या देशाच्या इकॉनॉमिकवर याचा परिणाम होतो. कारण जपानसारख्या, भूटानसारख्या, नेपाळसारख्या, श्रीलंकेसारख्या देशाचं जेव्हा जपानचे लोक झोपतात तेव्हा भारताकडे पाय सुद्धा करून झोपत नाहीत, कारण ते असं मानतात, त्यांची अशी श्रद्धा आहे की हा जो देश आहे हा बुद्धांचा देश आहे आणि इकडे पाय करून झोपणं म्हणजे खूप मोठं पाप आहे. भूटानला, नेपाळला आणि श्रीलंकेसारख्या देशांना भूटान नेपाळनी जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला होता तेव्हा सांगितलं होतं की हा बुद्धांचा देश आहे आणि आता आम्हाला या ठिकाणी जाण्या येण्यासाठी टॅक्स हे नाही लागणार, व्हिसा नाही लागणार. तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी म्हटलं होतं की बरोबर आहे, हा बुद्धांचा देश आहे, तुमचा देश आहे. तेव्हापासून त्यांना टॅक्सही नाही, हे व्हिसाही नाही लागत आणि आपल्याला जाण्या येण्यासाठी तिथं अशा फारशा अडचणी नाही. हे जे प्रकरण आहे ते छोटंसं प्रकरण आहे की हे जे मंदिर म्हणताय आपण, ते मंदिर नसून एक विहार आहे आणि तिथलची जी सगळी मॅनेजमेंट सिस्टीम आहे ते एक विशिष्ट समाजाच्या हातात न देता जे बुद्धिस्ट लोक आहे, बुद्धवादी विचाराचे लोक आहे, त्यांच्या हातामध्ये ती देण्यात यावी. एवढी छोटीशी मागणी आहे. या छोट्याशा मागणीसाठी पूर्ण देशभर आंदोलन होत आहे आणि ही कुठल्या जातीची किंवा धर्माशी निगडीत गोष्ट नाहीये, ही समस्त मानवजातीसाठी एक चुकीची गोष्ट आहे असं म्हणता येईल. कारण याच्यामध्ये फक्त त्या ठिकाणी काय होते की वर्ल्ड हेरिटेज ज्याला पूर्ण जगानं किंवा भारतानं मान्यता दिलेली वर्ल्ड हेरिटेज आहे, ज्याचा युनेस्कोकडून खर्च होतोय, या ठिकाणी जर एखादा विशिष्ट समाज जर त्याचं प्राबल्य निर्माण करून जर तिथं पूजा अर्चा करत असेल, बुद्धांच्या मूर्तीला पाची पांडव सांगत असेल, पाची पांडवांबद्दलही आमचा कुठला आक्षेप नाहीये, फक्त जे आहे ते रियालिटी तिथं असायला पाहिजे. बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिला आणि त्या शांतीच्या संदेशावर ज्यांनी शांतीचा संदेश दिला त्या ठिकाणी जर हिंसा होत असेल, त्या ठिकाणी जर मारधाड होत असेल, त्या ठिकाणी जर बुद्ध भिक्षूंना मारहाण होत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे आपल्या सारख्या बुद्धांच्या भूमीसाठी ही पटणारी गोष्ट नाहीये. आणि म्हणजे एवढ्या मोठ्या देशामध्ये जर ह्या गोष्टी चालत असतील तर हे कुठेतरी गैर होत आहे. तेव्हा या ठिकाणाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी लढलं पाहिजे.